चॅम्पियन ट्रॉफी 2025, चॅम्पियन ट्रॉफीचा हाय व्होल्टेज सामना भारत विरुद्ध पाकिस्तान. हा सामना केव्हा आणि कोठे खेळवला जाणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानात आयोजित केली आहे, परंतु भारत पाकिस्तानला जाणार नाही. त्यामुळे भारताचे सामने हे दुबई या स्टेडियमवरती खेळवले जातील. तर चॅम्पियन ट्रॉफीचा पहिला सामना हा पाकिस्तान विरुद्ध न्यूझीलंड या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर भारत, न्यूझीलंड, पाकिस्तान आणि बांगलादेश हे एका गटामध्ये आहेत. तर ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिका आणि अफगाणिस्तान हे संघ एका गटामध्ये आहेत. तर 19 फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी ही स्पर्धा सुरू होणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा 20 फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा हाय व्होल्टेज सामना. या सामन्याची सर्व चाहते त्यांनी वाट पाहत असतात. भारतातील चाहते नव्हे तर जगातील सर्व चाहते या सामन्याची वाट पाहत असतात. तर भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना 23 फेब्रुवारी रोजी खेळवला जाणार आहे. तर 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना दुबईच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खूप हाय व्होल्टेज सामना असतो. या सामन्याची तिकिटे अवघ्या 5 मिनिटांमध्ये सर्व विकली गेली आहेत. तर मित्रांनो, भारत विरुद्ध पाकिस्तान सामना, चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी कोण जिंकेल? हा सामना कोण जिंकेल? 2017 साली पाकिस्तानने भारताला चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये पराभूत केले होते. तर त्याचा बदला भारत यावर्षी घेईल का? आपणास काय वाटते, कोणती टीम या सामन्यामध्ये विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.